Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहत आहे Jath 24 news. Eklavya academy Sangli संचलित रॉयल मराठा पब्लिक स्कूल, निगडी खुर्द, तालुका जत येथे स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून प्रमुख वक्ते म्हणून जत तालुक्यातील खडनाळचे रहिवासी असलेले, सध्या इंदोर येथे IRS आयकर उपायुक्त पदावर काम करीत असलेले माननीय श्री गणेश महादेव टेंगले साहेब हे लाभणार आहेत. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री शहाजीराव शिंदे, संस्थापक अध्यक्ष, एकलव्य शिक्षण व उद्योग समूह, तसेच सत्कारमूर्ती म्हणून माननीय श्री अन्सर शेख, विस्ताराधिकारी, पंचायत समिती जत यांचा सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असलेल्या तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन मराठा पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री नितीन जाधव यांनी केले आहे.